नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते प्रियंकाच अरी गॅलरीमध्ये. आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ अरी वर्कमध्ये. तर चला मग सुरू करते. तर हा मी स्लीव्हचा व्हिडिओ घेऊन आली आहे. आपण आज इथं स्लीव्ज डिझाईन बनवतो आहे. तर इथं फर्स्ट मी स्लीव्ज आखून वगैरे सगळं करून घेतलेली आहे आणि आता मी इथं चेन स्टिच देऊन घेते आहे. आपण जी स्लीव्ज आखली आहे त्याच्या आपल्याला एकदम पाव इंच म्हणजे आपल्या टेपच्या ज्या दोन रेषा असतात अर्ध्यातला पण अर्धा इंच इथं आपण खाली शिलाई मार्जिन सोडलेलं आहे आणि त्यानंतर मग मी ही चेन स्टिच घेते आणि साईडला पण मी दोन्ही साईडला पण मार्जिन सोडून दिलं आहे आणि त्यानंतर मग चेन स्टिच घेते. जेवढं आपली फिटिंग असेल तेवढंच घ्यायचं, एक्स्ट्राचं जे आपण मार्जिन सोडतो तर ते त्याला वर्क करायचं नसतं. तर इथं मी एक साखळी टाका देऊन घेते. तुम्ही तुमच्या अंदाजे तुम्हाला जेवढे द्यायचे असतील तुम्ही 2 देऊ शकता, 3 देऊ शकता, 4 देऊ शकता, पण इथं मी फक्त एकच देणार आहे कारण की ब्लाऊज कोण शिवतं याच्यावरती डिपेंड असतं. तर इथं हा ब्लाऊज मी शिवणार आहे, मग मला जमतं एका साखळी टाक्या पण फिनिशिंगसोबत काम करायला, ब्लाऊज शिवायला, म्हणून मी एकच साखळी टाका दिलेला आहे. त्यानंतर इथं मी थोडेसे मोठे मणी असतात बघा, शुगर बीट्सपेक्षा पण थोडेसे मोठे मणी, तर इथं मी ते मणी यूज केलेले आहेत आणि त्या मण्यांची लाईन देऊन घेते. तर ही लाईन मी सरळ साखळी टाका दिलेला आहे तर त्याच्या शेजारी मी ही लाईन देणार आहे, एकदम बरोबर शेजारी आली पाहिजे. आणि हे मणी टाकताना लक्षात ठेवायचं की हे मणी आपल्याला एक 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 टाका किंवा जास्तीत जास्त 2 टाका, याच्यावरती मणी टाकायचा नाही. आपण ज्यावेळेस मणी टाकतो त्यावेळेस एक एकच टाकायचा किंवा जास्तीत जास्त 2 टाकायचे, याच्यापेक्षा जास्त टाकायची नाही येतं. आणि ह्या मण्यांमध्ये कुठे असा गॅप राहिला नाही पाहिजे, बरोबर आपली तुम्ही बघू शकता एकसारखी लाईन आली आहे तर तशीच एकसारखी लाईन आली पाहिजे. आणि आता मी पूर्ण लाईन देऊन घेते आणि मग पुढचं दाखवते तुम्हाला. तर इथं बघू शकता मी ती पूर्ण लाईन देऊन घेतली आणि त्यानंतर शुगर बीटची पण लाईन दिली आहे आणि त्यानंतर तुम्हाला दाखवले, कारण की हा फुल व्हिडिओ जर मी दाखवायचा म्हटलं तर तो खूप मोठा होईल, म्हणजे तो एक दिवस लागतो हे सगळं वर्क करायला, त्यामुळे ते पॉसिबल नाही आहे पूर्ण दाखवणं. तर त्यामुळं मग मी तुम्हाला हे थोड्या थोड्या क्लिप काढून मग तुम्हाला दाखवत असते. तर इथं आपण आता शुगर बीट्सची लाईन देऊन घेतली आहे. तर सेम इथं जशी मी स्टिच करते तशीच मी पूर्ण लाईन स्टिच केली आहे. तर हे मी 2 किंवा 3 शुगर बीट्स टाकते, जास्त प्रमाणात टाकत नाही आहे. आणि त्यानंतर मग इथं मी गाठ मारून घेतली आणि हे मी पान आकाराचे स्टोन घेतलेले इथं पहा. आणि हे पान आकाराचे स्टोन मी असे चिटकवले तर की दोन स्टोनचं तोंड एकाकडे एक आलं पाहिजे. आणि म्हणजे तुम्हाला कळत असेल इथं की दोन पान शेपचा एकाकडे एक तोंड आलं पाहिजे. परत दुसऱ्या साईडचं पण तसंच केलेलं आहे. तर हे चिटकवताना माझा व्हिडिओ स्किप झाला त्याबद्दल सॉरी, मग मी तुम्हाला डायरेक्ट चिटकवल्यानंतर दाखवलं. तर त्यानंतर इथं मी शुगर बीट्स घेतले तर आणि ते मी अशा प्रकारे इथं टाकून घेते आहे. म्हणजे आपल्याला असा झिगझॅगमध्ये राऊंड करायचं आहे, असं नाही करायचं की एकदमच एकाच याला आपल्याला म्हणजे एकाच पानाला अगोदर शेप द्यायचा आणि नंतर दुसऱ्याकडे जायचं, तर असं नाही करायचं. आपण काय करतो इथं झिगझॅगमध्ये आकार देत चालतोय. म्हणजे बरोबर एकदा खालून आलो, आता समजा वरून आलो आहे, आता खाली आलो आहे आपण, परत आता खालचा राऊंड पूर्ण करून आता परत वरून जाणार, म्हणजे असं करतोय. आणि हे सगळं झिगझॅग झिगझॅगमध्येच बनवायचं, म्हणजे याला फिनिशिंग एकदम छान येते. आणि इथं पण आपल्याला एक दोन दोनच मणी टाकायचे, जास्त टाकायचे नाही, किंवा तीन टाकू शकता पण जास्त टाकायचे नाही. जिथं आपल्याला एकदम सेप फिरवायचा आहे तिथं आपण दोनच मणी टाकू शकतो किंवा एक टाकू शकतो. हे असं केल्याने आपल्या डिझाईनचा सेप जो आहे तर तो बिघडत नाही. तर इथं बघू शकता तुम्ही, मी सेम ह्याच प्रकारे आपल्याला सगळं करून घ्यायचं आहे. जेवढं पण आपली स्लीवची काही डिझाईन असेल तर त्यानुसार करून घ्यायचे. तर सेम ह्याच प्रकारे मी इथं हे सगळं बनवून घेते आहे आणि नंतर पुढचं तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता मी हे पूर्ण बनवून घेतलं आणि त्यानंतर मी इथं वरती अशी डिझाईन घेतली आहे. तर एक जो आहे तो व्हाईट मणी घेतला आहे आणि त्यानंतर एक शुगर बीट्स घेतला आहे. तर मी सुईत अशा प्रकारे एकाड एक भरून घेतलेत आणि त्यानंतर मग इथं स्टिच करायला घेतलं. एकाड एक, एक शुगर बीट्स एक व्हाईट मणी, एक शुगर बीट्स एक व्हाईट मणी असं भरून घेतले. आणि त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही मी काय करते, बरोबर ते दोन मणी टाकते आणि परत एक टाका घेते, परत वरती जाते, परत दोन स्टिच घेते, एक छोटा एक मोठा, परत खाली येते तो मणी टाकून आणि परत दुसरं पुढचं वर्क करते. तर इथं मी काय केलं आहे, बरोबर एक जो मणी आहे तो वरती घेतला आहे, म्हणजे जिथं आपण थोडंसं वरती आली डिझाईन तिथं घेतला आहे आणि एक जो मणी आहे तर तो आपण खाली घेतला आहे, म्हणजे जिथं खड्डा दिसतोय पानांचा शेप आहे तिथं, तर तिथं घेतला आहे. असे मी पूर्ण इथून तिथून लाईन बाय लाईन हे सगळे मणी टाकत आली.
आणि सॉरी, इथं व्हाईट मण्यांची लाईन आपण जी दिली ती पण माझ्याकडून तुम्हाला दाखवायची राहिली, तर त्याबद्दल पण सॉरी, तिथं पण माझा व्हिडिओ स्किप झाला होता. तर इथं गाठ मारून घेते आता मी. आणि हे अशा प्रकारे आपलं खालची बॉर्डर असते ती बनून तयार झाली. आणि इथं मी स्लीवचं सेंटर काढते 5.5 इंच, म्हणजे आपल्या दोन्ही पण साईडचं मोजून घ्यायचं. आणि जिथं आपलं सेंटर आपण आता अगोदर टाकलेलंच असतं, पण तरी पण परत एकदा सेंटर राखून घेतलं मी. एक लाईन माझ्याकडून ती क्रॉसमध्ये गेली होती तर त्यामुळे ती तशी झाली आहे. आणि त्यानंतर मी इथं 1.5-1.5 इंचावरती मार्किंग करून घेते आणि इथं सरळ लाईन बाय लाईन आखून घ्यायच्यात. बरोबर सरळ रेषा ओढून घेतल्यात मी. तर आपण इथं नवीन डिझाईन बनवतोय, अजून अशी काही कोणी जास्त बनवलेली नाही आहे, तर त्यामुळं मग नवीन म्हटलं तुमच्यासाठी काहीतरी घेऊन यावं म्हणून मी ही डिझाईन बनवते आहे. तर इथं बघू शकता मी इथे एक मार्क केली. हे मार्क मी साधारणतः अंदाजे केले होतं, पण तरी पण एकदा मोजून घ्यायचे, कारण आपण ज्यावेळेस स्लीव्जला वर्क करतो त्यावेळेस आपल्या दोन्ही पण स्लीव्ज सेम आल्या पाहिजे. तर मग त्यामुळं मग मी परत इथे एकदा मोजून घेते की आपलं कितीवरती झालेलं आहे, खुणा कितीवरती केलेल्या आहेत आपण, म्हणजे परत आपल्याला दुसऱ्या स्लीव्जला हे लक्षात ठेवायचं की आपण किती किती इंचावरती ह्या खुणा केलेल्या आहेत, म्हणजे त्या स्लीव्जला पण आपल्याला तशाच खुणा करायला. तर इथं बघू शकता तुम्ही, बरोबर मी एक आड एक खूण केली आहे. आणि हे पानाकाराचे स्टोन घेतलेत आणि ते मी इथं चिटकून देते आहे. तर एक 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 पानाकाराचा जो स्टोन आहे तर तो मी फिटिंगवाला स्टोन घेतला आहे, म्हणजे ज्याला साईडने असं फिटिंग येतं तर तो स्टोन घेतला आहे मी इथं. आणि तो एक एक मी बरोबर आपण जिथं जिथं खूण केली आहे तर तिथं तिथं मी तो स्टोन चिटकून देते आहे. आणि हे स्टोन जे आहेत तर ते मी आरीवर्कची जी मण्यांची निडल्स असते शुगर बीट्सची, तर ती लाकडी जी असते ना तिनं चिटकवते आहे. अन्यथा तुम्ही पेन्सिलच्या टोकानं वगैरे पण चिटकू शकता तुमच्याकडे जर स्टीलची निडल्स असेल तर. तर इथं माझ्याकडं आरीवर्कची जी याची शुगर बीटची निडल आहे तर तिनं चिटकवते आहे मी. आणि बरोबर तुम्ही बघू शकता इथे एक आड एक आलं आहे. आणि इथं मी काय केलं आहे, बरोबर याला हे जे पानाकाराचे स्टोन चिटकवले होते आपण, तर त्याला आपण इथं असा शुगर बीट्सचा राऊंड करून घेतोय.
तर हा मी काही याला राऊंड बनवलेत आणि त्यानंतर हे तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं हा राऊंड आपला बनवून झाला आहे. तर मी असेच सगळे याला मी राऊंड बनवून घेते. तर सॉरी, त्याच्या आधी आपण इथं काय करणार आहेत, एक मोठा मणी टाकतोय आणि त्याला पण इथं राऊंड करून घेतोय. त्याच्या खाली मणी टाकायचं एक मोठा आणि त्यानंतर मग त्या मण्याला पण इथं राऊंड करून घ्यायचं आणि इथं गाठ मारून द्यायची. आणि त्यानंतर मग हे आपले जे बाकीचे पण पानाकाराचे स्टोन आहेत तर सेम त्याला पण तसंच करून घेणार आहेत आपण, की राऊंड करून घ्यायचा, मग पानाकारच्या स्टोनला आधी शेप देऊन घ्यायचा, त्यानंतर त्याच्या खाली एक मोठा मणी टाकायचा आणि त्याला पण राऊंड करून घ्यायचा. तर इथं मी गाठ मारतीये आणि आता खाली पण एक मोठा मणी टाकतीये आणि त्याला पण राऊंड करून घेते. तर तुम्ही पण बनवून पहा अशी डिझाईन, खूप सुंदर बनते. आणि तुम्हाला देखील ब्लाऊज बनवायचे असतील आरीवर्कचे तर मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात माझे, अजून तुम्हाला माझ्याकडून काय काय बघायला आवडेल, म्हणजे तुम्हाला काय काय डाऊट्स वगैरे असतील तसे मला कमेंटमध्ये सांगत जा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवत जाईल. तर इथं पूर्ण आपण आता जेवढे पण पानाकाराचे स्टोन आहेत त्याला असं राऊंडनी शेप देऊन घेऊया. तर इथं हे बघू शकता मी हे शुगर बीट्स घेतलेत आणि हे व्हाईट मणी इथं. तर इथं काय करते मी, एक शुगर बीट्स आणि एक व्हाईट मणी असं भरून घेते. एक शुगर बीट्स एक व्हाईट मणी, एक शुगर बीट्स एक व्हाईट मणी असं मी भरून घेते. तर या प्रकारे मी इथं भरून घेते. तर इथं बघा मी हे असं भरून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथं मी काय करणार आहे, हे आपण जो राऊंड दिला होता ना तर त्याला बरोबर असं अशा राऊंडने आपण हे जे मणी भरून घेतलं आहे आपण, एक व्हाईट मणी एक शुगर बीट्स, तर तो पूर्ण राऊंडने आपण स्टिच करून घेणार आहेत. तर इथं काय करायचं, आपला खालून वरती येताना नुसता स्टिच घ्यायचा आहे, एक छोटा एक मोठा घेऊन, आणि वरून खाली जाताना म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण बाहेरच्या साईडनं डिझाईनच्या साईडकडे जाऊ तर त्यावेळेस आपल्याला हा मणी टाकायचा आहे. एक शुगर बीट्स अगोदर टाकायचा आणि त्यानंतर व्हाईट बीट्स टाकायचा आहे.
आणि सेम हे असं आपल्याला बरोबर जेवढे मधी मधी जेवढ्या पण पानांना आपण खाली राऊंड केलेला आहे, एक मोठा मणी टाकून त्याच्या साईडनं राऊंड केलेला आहे, तर त्या सगळ्या आपल्याला जेवढे पण इथं डिझाईन दिसते तर त्याला सगळ्याला आपल्याला हे असं बनवून घ्यायचं आहे. आणि फक्त आपल्याला हे इथं मी पाहू शकता तुम्ही खाली इथं राऊंड केलेला नाही आहे, तर इथं काय करणार आहेत आपण एकदम खालच्या साईडला आलो आहेत ना आपण, तर त्यामुळे इथं मी फक्त 3 जे आहेत तर तेच इथं टाकणार आहे बुट्टी. तर इथं तुम्हाला दिसत असेल फक्त 3च टाकणार आहे आणि त्यामध्ये पण मी मधी सेंटरची एक अगोदर टाकते आणि त्यानंतर मग दोन्ही साईडच्या 2 टाकते. तर चला मग मी ह्या प्रकारे तुम्हाला सगळं हे बनवून घेते. तर इथं हे एक बनवून दाखवते मी, म्हणजे एक आड एक सोडून आपण तसं करतोय. तर इथे देखील मी आता हे बनवून घेतलं आहे आणि आता तुम्हाला हे सगळं झाल्यानंतर मग मी पुढचं दाखवते. तर हे बघू शकता तुम्ही, हे मी इथंच आणि परत इथं पण मी दाखवते तुम्हाला की हे एक फूल बनवून परत एकदा, म्हणजे परत तुम्हाला कन्फ्युजन व्हायला नको, तर त्यामुळं मग मी इथं हे पण बनवून दाखवते. तर सेम अशाच प्रकारे आपल्याला हे सगळे जे आपण जे जिथे जिथं बुट्टे आहेत ना तर ते सगळं आपल्याला सेम याचप्रमाणे भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही ज्यावेळेस डिझाईनमध्ये व्हाईट मनी यूज करता ना तर त्यावेळेस त्या डिझाईनचा लुक एकदम चेंज होऊन जातो आणि एकदम असा रॉयल लुक येतो, म्हणजे एकदम भारी वाटते डिझाईन आणि उठून वाटते. तर हा येल्लो कलरचा ब्लाऊज पीस होता. तर तुम्ही बघू शकता इथं आपण म्हणजे एकदम फिनिशिंगनी एकदम बारकाईने काम करत आहोत. तर आपण हे सगळं जे राहिलेले आहेत पानसे तर तिथं सेम मी हे असं करून घेते सगळ्या साईडला. तर तुम्ही इथं बघू शकता आपण हे सगळ्या साईडला करून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता ह्या मधल्या लाईन्स आहेत तर त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, एक जो छोटा एक व्हाईट कलरचा मणी आणि एक मोठा मणी गोल्डनवाला आपण जो खाली लायनिंगला यूज केला होता ना तर तो मणी एक आणि एक व्हाईट कलरचा मणी असं कॉम्बिनेशन करून एकाड एक एकाड एक करून इथं मी पूर्ण लाईन बनवून घेते. आपण ह्या सगळ्या लाईन्स जेवढ्या पण ड्रॉ केलेल्या आहेत ना तर त्या सगळ्या सेम याच प्रकारे आपल्याला इथं बनवून घ्यायच्या आहेत.
तर इथं पूर्ण जेवढं पण आपण जेवढ्या लाईन्स आखलेल्या आहेत ना तर त्या सगळ्याला आपल्याला इथं हे व्हाईट गोल्डन व्हाईट गोल्डन असं कॉम्बिनेशन करून पूर्ण मणी जे आहेत ना तर ते इथं भरून घ्यायचे आहेत. तर इथं देखील आता आपण तसंच करतोय. तर इथं मी वरतून लाईन जी आहे तर ती मी खाली घेऊन येते. तुम्ही तुमच्या याने कसं पण करू शकता, खालून वरती नाही किंवा वरून खाली नाही, फक्त त्या लाईनवरती. आणि आपल्याला त्या लाईनवरतीच घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं काय होतं पेन्सिल्सची मार्किंग असते ना तर ती दिसत नाही. अन्यथा आपण इकडं तिकडं जर डिझाईन घेतली ना तर ती पेन्सिलची जी मार्किंग असते ना तर ती दिसते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथं फक्त जे लाईनिंग आहे त्याच्यावरतीच आपल्याला हे वर्क घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं बरोबर मी एंड करून टाकते आहे, इथं गाठ मारून देते आहे आणि त्यानंतर मी दुसऱ्या लाईनला स्टार्ट करते. तर इथे एक लाईन आपली बनवून तयार आहे, ह्या साईडची पण माझी लाईन बनवून तयार होती. तर आता मी इथं घेते बनवून. तर हे पण आपण सेम सगळ्या लाईन्स अशा बनवून घ्यायच्या आहेत, लाईन टू लाईन. तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून जाताना, कारण की मी अशाच नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर तुम्हाला पण म्हणजे नोटिफिकेशन वगैरे आलं पाहिजे माझ्या व्हिडिओंचं, तर त्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला अजून भारी भारी व्हिडिओज टाकावेसे वाटतील. कारण की तुम्ही ज्यावेळेस लाईक करता त्यावेळेस मला पण वाटतं की आपल्याला पण कोणीतरी पसंती देतं आहे आणि मग त्यानंतर व्हिडिओ टाकायला मला पण छान वाटतं. तर त्यासाठी तर इथं आता मी काय करते, याच्याबरोबर एक एक मधी मधी एक एक लाईन ड्रॉ करून घेते. तर बरोबर मधी घ्यायची, इकडे इकडे घ्यायची नाही, म्हणजे आपल्याला आपलं जे डिझाईन आहे तर ते म्हणजे ह्या लाईनची थोडी जागा जास्त, या लाईनची कमी असं नाही वाटलं पाहिजे. तर त्यामुळं मग मी ह्याच्याबरोबर मधी मधी एक एक लाईन ड्रॉ करून घेतली आहे आणि त्याच्यावरती आपण हे शुगर बीट्स जे आहेत ना तर ते टाकत जाणार आहेत. आपण हे सिम्पल शुगर बीट्सची लाईन देतोय आता इथं आणि त्याच्यामध्ये मध्ये आपण एक व्हाईट कलरचा बीट्स टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून ती लाईन जी आहे ती उठून दिसावी. फक्त एकच बीट्स टाकतो इथं, काहीच करत नाही इथं. आणि त्यानंतर सरळ अशी लाईन देत जातोय. तर इतकी सुंदर डिझाईन बनते ना. आणि ह्या ज्या मधल्या पूर्ण जे डिझाईन आहे, लाईनिंग आहेत ना, तर त्या सेम प्रोसेसने आपल्याला भरून काढायच्या आहेत. तर इकडं मी एक दिली आहे, तर सेम त्याच प्रकारे आपण इथे ह्या सगळ्या ज्या लाईनिंग्स आहेत तर त्या भरणार आहोत अशाच. एक सगळे शुगर बीट्स आणि कुठे म्हणजे असं बरोबर थोड्या थोड्या गॅपवरती एक व्हाईट कलरचा बीट्स असं आपण पूर्ण हे राऊंडनी भरून काढतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझी डिझाईन कशी वाटली तुम्हाला, तुम्हीही नक्की बनवून बघा. एकदम साध्या सोप्या सरळ पद्धतीत मी डिझाईन बनवायचं सांगते तुम्हाला आणि मराठीत आपल्या पहिल्यांदाच सांगते कोणीतरी, तर त्यामुळं त्याला प्लीज सपोर्ट करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा. Thanks for watching. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.